श्री स्वामी समर्थ मंडळी, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तेव्हा मी आज तवशाचे तवसळ बनवतोय. त्याका लागणारी सामग्री बघा. मी आज तवशाचे तवसळ बनवतोय. त्याका लागणारी सामग्री बघा. तवसा अर्धा घेतले मी ह्याच्यातला. आणि हे बघा, तांदूळ भिजून घेतलोय. हा, धुवून बिवून घेतले दोन तीनदा, गावठी तांदूळ होते. आणि हे बघा, जिरं घालणार त्याच्यात थोडं, अर्धा चमचा, आणि हळद घालणार आणि मीठ घालणार. याचा तांदूळ मी तवसळ्यांसाठी 4 तास भिजवले. 4 तास म्हणजे खूप झाले. हा, त्याचं पण थोडा जाडा पीठ काढू काय, घावण्यांसारख्या, घावण्यांपेक्षा थोडासा जाडा. हे बघा, चल. हे बघा, आता मी अर्धा घेतोय, ह्या ठेवून देतोय. या बाजूचा घेतला. हे आता मी असा कापतोय. हे बघायचे दोन भाग केले आणि आता बियो काढतोय. एकदम कोवळा असा. हे बघा, एकदम कोवळा. लय गावठी असा, गावावरून दिलेलं. बघा, मी बी काढते त्याच्यातली. पाणी टाकायचं नाही, तर पाणी गाळून घ्यायचं त्याच्यात. हे काय आंबट नाही झालेला, एकदम कोवळा असा. लय जून झाला असा त्याने तर मग आंबट होता, मग त्याचा पाणी नाही घ्यायचं, मग आंबट होता आता. हे बघा, असं मी आतली बी बी काढून घेतले गरबाने. आता मी एका सोलतोय आणि कटरने म्हणजे साला काढतोय आणि मग किसतोय. हे बघा, सालावरची काढून घ्यायची साल. हे बघा, मी मोठ्या किसणीवरच किसतोय, मग मिक्सरला लावतोय. जिरा बिरा लावणार ना त्याच्या जिऱ्याबरोबर.
आता एक मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे 4-5 तास भिजवलेले तांदूळ आहेत ते थोडंसं पाणी घालून बारीक वाटून घ्यायचे. तांदूळ असा बारीक वाटला गेला पाहिजे. मग हे वाटलेले जे पीठ आहे ते मग एका साईडला एका भांड्यामध्ये काढून घेतलं आणि मग त्याच भांड्यामध्ये किसलेली काकडी, त्यामध्ये थोडंसं जिरं आणि हळद टाकून मिक्सरला एकदाच वाटून घ्यायचे. वाटून घेतलेले तांदूळ आणि ही जी बारीक केलेली काकडी आहे ती एकत्र मिक्स करून घ्यायची आहे. मग त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून चांगले ढवळून घ्यायचे आहे.
भीड आता तापला, मी आता तेल लावते. हे बघा, असं मी ह्या चमच्याला काटेरी कांदा लावलेला, मग असं धारा बिरायला मिळता. गावी आम्ही त्याका केळीच्या सोपाचं दांडो घेताव आणि लावताव असं. किंवा तुम्ही कापसाची बोती पण घेऊ शकता, मऊ कपडा.
तुमका हवे तसे तुम्ही काढा, पण ह्यो जास्त पातळ नाही करीत, थोडे जाडच ठेवचे लागतात. आता मी झाकण ठेवते. आग जास्त करायची नाही, थोडीशीच करायची आग बेतात. बोला. हे बघा, आता मी परतते का छान परतली. हे बघा, असं चांगले येतात. हे बघा, आता काढते मी, झाली. हे बघा कशी झाली. हे बघा, काढते अजून मी. तेल पण लय नको लावूस, थोडं थोडं लावा, जरा जरा. एकदा पहिल्यांदा लावलं काय लय लावची गरज नाही. कारण याच्यात पाणी असतं ना, ते पाण्यावरच येऊ शकता. ढवळून घ्यायचं प्रत्येक टाइम पीठ घालताना. आता थोडी मोठी काढते एक. हे बघा, झाली परतूक. हा, ही बघा अशी. हे बघा, तवसोळे केलो कसे ते बघा. आणि त्याच्याबरोबर मी भाजी केली बटाट्याची. तुम्ही काय पण करू शकता, उसळ करा कडधान्याची किंवा मच्छी केला तर मच्छीच्या चटणीवर तर खूपच चांगलं लागतं लो. हा, गावी आम्ही तेच करतो आपल्या मालवणी पद्धतीमध्ये. आणि कसे झाले ते सांगा, खावा आणि करून, आणि शेअर करा, कमेंट पण करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.